मित्रांनीच मित्राचा खून केल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली आहे. राहुरी तालुक्यातील शिलेगाव या ठिकाणी 5 ते 6 जणांनी विजय जाधव या तरुणाला लाकडी दांडक्यानं मारहाण करत त्याचे हातपाय बांधले. नंतर त्याला मुळा नदीपात्रात असलेल्या एका विहिरीत टाकून त्याचा खून केल्याची घटना उघडकीस आली. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली. शिलेगाव येथे मुळा नदीच्या पात्रात असलेल्या एका शेतकऱ्याच्या विहिरीत लाकडी दांडकं, चप्पल तसेच एका तरुणाचा मृतदेह पाण्यावर तरंगत असताना दिसून आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक devendra Shinde यांच्या पोलीस पथकासह रुग्णवाहिका चालक सचिन धसाळ यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस पथकाने स्थानिक तरुणांच्या मदतीनं मृतदेह बाजेवर ठेवत विहिरीतून बाहेर काढला. संबंधित मृतदेह आरडगाव बिरोबानगर येथील रहिवासी विजय जाधव याचा असल्याचं निष्पन्न झालं. विजय जाधव 14 मे रोजी कामावर गेला होता. त्यानंतर तो त्याच्या काही मित्रांसोबत शिलेगाव येथील यात्रेत गेला. यात्रेदरम्यान विजय जाधव याचे मित्रांसोबत भांडण झालं. यावेळी त्याच्या मित्रांपैकी 4-5 जणांनी विजय जाधवला लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी दांडक्यानं मारहाण केली, अशी माहिती विजय जाधव याचे चुलते रमेश जाधव यांनी दिली. त्यानंतर विजय जाधव याचा हातपाय बांधलेला मृतदेह, लाकडी दांडकं आणि चप्पल विहिरीतील पाण्यात आढळून आली. विजय जाधव याच्या नातेवाईकांनी या घटनेतील एका आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं, तर या घटनेतील इतर आरोपींना पकडण्यासाठी पोलीस पथकं रवाना झाली आहे. मात्र विजय जाधव याचा कोणत्या कारणाने आणि कोणी कोणी खून केला हे मात्र समजू शकलं नाहीये. राहुरी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर विजय जाधव याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, 2 मुलं, 6 भाऊ असा मोठा परिवार आहे.
मी रमेश जाधव आरडगाव, मी रमेश माधव जाधव आरडगावात राहणारा. मी जे विजय अण्णा जाधव याचा मृत्यू झालेला आहे. तो ज्या कारण मला माहिती झालं का हे पोरांनी मारलं, तर मी चौकशीला गेलो. चौकशीला गेलो तर तिथं 2-4 जणांनी सांगितलं मला का काल त्याचे हातपाय बांधून त्याला मारित होते, तर मग मी ते चौकशी केली, पण त्या चौकशीत का मला हे नाही झालं. सकाळी 5ला गेलो तर 5च्या नंतर तो फरार झालेला होता आणि उंबऱ्याच्या रानात तो सापडला. आम्ही तो 4-5 जणांनी धरला आणि पोलिसाच्या ताब्यात दिला.
त्याचं नाव काय?
त्याचं नाव त्याचं नाव मला
बरं, पुढं काय आलं?
पुढं नंतर आम्ही पकडून पोलिसाच्या ताब्यात दिला आणि कंप्लेंट द्यायला आलो. मग त्याच्यानंतर घरच्या विहिरीत तिथं डोकल्याच्या ना डोकले जाऊन त्या विहिरीत दांडा आणि त्याची चप्पल पडेल होती तिथं. त्या त्या संशयानं मग गळ आणून त्याला काढण्यात आलं आणि मग आता इथं आणलेलं आहे. पण असं आमची इच्छा आहे का पोलिसांना एक कठोर याची चौकशी करून यांना शिक्षा द्यावं. राहुल जगदाने आम्ही सकाळी पकडला आणि पोलिसांच्या ताब्यात दिला. अजून त्याच्याबरोबर 4-5 आहेत आरोपी, ते पोलिसांनी त्याची चौकशी करावा आणि कोर्ट का सजा द्यावी.
प्रतिनिधी राजेंद्र उंडे, news today 24, Rahuri, Ahmednagar.